शेतकऱ्यांच्या शेतातील ठिबक चोरणाऱ्या टोळीला पारध पोलिसांनी पकडले. दहा लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. भोकरदन तालुक्यातील वडोद तांगडा तसेच धावडा रोडवर यावेळी ठिबक चोरणारी टोळी जात असल्याची माहिती पारध पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक चैनसिंग गुसिंगे यांच्या मार्गदर्शनाखाली येथील कर्मचाऱ्यांनी यावेळी वाहनांचा पाठलाग करून या चोरट्यांना पकडले आहे. यामध्ये तीन चोरट्यांना जेरबंद करण्यात आले असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पारध पोलिस ठाण्यातील अधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे.
काही दिवसापूर्वी पोलीस ठाणे पारध हद्दीत व परिसरात शेतकऱ्यांनी पिकाअभावी जमा करून ठेवलेले बांधावर जे ठिबक आहे ते ठिबक चोरी झाल्याच्या प्रमाणात वाढ झाली होती, अशा तक्रारी पोलीस स्टेशन पारधला आल्या होत्या. त्या अनुषंगाने पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी वालसावंगी परिसरात अशीच एका बांधावर जमा करून ठेवलेली शेतकऱ्याची ठिबक कोणीतरी दिवसा रेखी करून रात्री गाडीमध्ये टाकून चोरी नेली होती, अशी आम्हाला माहिती मिळाली आणि आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्याचा तपास चालू असताना आम्हाला आमच्या गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली होती हे जे गुन्हा केलेला आहे वालसावंगी परिसरातील ते ठिबक चोरीचा, ते जळगाव येथील काही लोकांनी चोरून नेऊन जळगाव येथे विक्री केल्याबाबतची माहिती प्राप्त झाली होती. तसेच ते तपासादरम्यान आम्हाला रात्री तेवीस तारखेला रात्री बारा साडेबारा वाजता माहिती मिळाली की जी यापूर्वी वालसावंगी येथील परिसरातील जे ठिबक चोरी झालेली होती तेच आरोपी आज पिकअप घेऊन परत परिसरात येणार आहे अशी खात्रीलायक माहिती मिळाली होती. आम्ही त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन स्तरावर दोन वेगवेगळे पथके तयार केली. एक धावडा बुलढाणा रोडवर आणि एक पिंपळगाव ते शेलू धावडा जाणाऱ्या रस्त्यावर आम्ही दोन पथके ठेवलेली होती. साधारणतः तीन वाजेच्या सुमारास आम्हाला वडोद तांगडा पोखरी मार्गे धावड्याकडे जाणारं एक संशयित वाहन दिसलं. ते वाहन दिसल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये ठिबक असल्याचे आम्हाला हे झाले, कारण ठिबक होतं वरून त्याला पांढऱ्या कपड्याने असं बांधलेलं होतं, परंतु आम्हाला ते शंका आल्यामुळे आम्ही लगेच एक पथक होतं त्यांना पोखरी रोडवर थांबायला सांगितलं आणि तिथं थांबायला सांगितल्यानंतर जे वाहन सुसाट वेगाने दिसलं त्याला आम्ही पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्याच्यामधील जे आरोपी होते संशयित, त्यांनी ते वाहन तिथं न थांबवता सुसाट वेगाने धावड्याकडे पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आमचे जे पथक होते त्यांनी ते आपल्या शासकीय वाहनामार्फत सदर वाहनाचा पाठलाग केला. पाठलाग करून धावड्याच्या अलीकडे रस्त्यावर त्याला अडवून थांबवलं. त्यावेळेस थांबवल्यानंतर त्या गाडीची जी आम्ही एक बोलेरो पिकअप होती त्याच्यामध्ये त्याची पाहणी केली. पाहणी केली असताना त्याच्यामध्ये पूर्ण कृषीचं शेतकऱ्यांचं ठिबक असल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर त्या गाडीमध्ये तीन इसम होते. त्या इसमांना आम्ही त्याच्या हे जे ठिबक आहे याबाबत विचारलं, त्यांना समाधानकारक उत्तर देता आलं नाही. त्यांना आणखीन आम्ही पोलिसांना विश्वासात घेऊन विचारपूस केली तर त्यांनी सांगितलं का आम्ही ह्या ज्या पिकअपमधील ठिब ठिबक आहे ते आम्ही जनुना परिसरातून आणि वडोदतांगडा परिसरातून, विजोरा परिसरातून चोरून नेलेलं आहे आणि आम्ही ते जळगाव जामनेर येथे घेऊन जाणार आहोत. किलोप्रमाणे दुकानदारांना विकत असतात. मग त्यानंतर ते आम्ही त्या लोकांना ते नाव विचारलं तर त्यांनी त्यांचे नाव सांगितले, शेख रहीम शेख रौफ मनियार आणि दुसरं शेख साबीर शेख रशीद आणि तिसरं रेहान अली रिजवान, सर्व राहणारे जामनेर जिल्हा जळगाव येथील आहे. त्या लोकांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर आम्ही हे माल आणि गाडी आणि ठिबक हे पोलीस स्टेशनला आणले. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्यांनी जे सांगितलं का हा माल जनुना आणि विजोरा शहरातील आहे. मी तिथं विजोरा शिवारात आणि जनुना शहरात जाऊन त्यांचे स्पॉट व्हेरिफिकेशन केलं. त्याच्यानंतर आमच्या निदर्शनास आलं का हे जनुना शहरातील दीपक राजपूत आणि दुसरं एक विजोरा शहरातील एका व्यक्तीचे गवळीचं त्यांनी शेताच्या बांधावर हे चोरलेलं आहे. त्यानंतर त्या लोकांना येऊन खात्री केली, त्यांनी त्यांचं जे ठिबक आहे त्याची पाहणी केली. एक जैन किसान जैन कंपनीचं आणि एक जैन किसान कंपनीचं ते ठिबक होतं, त्यांनी ओळखली. ओळख पटल्यानंतर आम्ही संबंधित आरोपी यांना गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केला असताना त्यांना आणखी विश्वासात विचारपूस करून घेतली तर त्यांनी सांगितलं की यापूर्वी देखील आम्ही वालसांगवी परास परिसरातील ते पंधरा तारखेला चोरी झाली होती, तो माल सुद्धा यांनी चोरलेला होता आणि तो माल जामनेर जळगाव येथे विक्री केल्याचं सांगितलेलं आहे. त्यानंतर आम्ही तर पंचासमक्ष त्याचा पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर साधारणतः जनुना या गावातील जे चोरी झालेला माल सात एकर शेतीमध्ये त्यांनी सात एकर शेतीमधील जो ठिबक आहे तो बांधावर आणून ठेवलेला होता. तो साधारणतः एक लाख चाळीस हजार रुपयाचा ठिबक होता आणि जो विजोरा येथील होता ते दोन एकरमधील बारा बंडल मोठाले होते, त्याचे साधारणतः शहाण्णव हजार रुपयाचा होता. असा दोन लाख छत्तीस हजाराचा ठिबक आणि गुन्ह्यात वापरलेली बोलेरो पिकअप आठ लाखाची, अशी आम्ही दहा लाख छत्तीस हजाराचा मुद्देमाल आज रोजी जप्त केलेला आहे. आणि आतापर्यंत या आरोपीकडून बुलढाणा आणि जालना या शिव परिसरातील दोन तीन गुन्हे ओपन केलेले आहे. आणखी आरोपींनी गुन्हे केल्याची दाट शक्यता आहे. आज रोजी आम्ही आरोपींना माननीय न्यायालय भोकरदन कोर्टात हजर केलं होतं. माननीय न्यायालयाने सदर गुन्हे तिन्ही आरोपींना तपासकामी तीन दिवस म्हणजे मंगळवारपर्यंत पी सी आर दिलेला आहे. पी सी आर दरम्यान सदर आरोपींना विश्वासात घेऊन तपास करून आणखी गुन्हे उघड करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.